मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या अशोकनगर येथील ज्ञानगंगा क्लासेसचे संचालक Shri K L Mhaske sir, D L Mhaske sir, Avinash Sonawane sir यांच्यातर्फे सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या आजी माजी अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, निवृत्ती इंगोले, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे, सचिन आबा गांगुर्डे आणि यावर्षीचे अध्यक्ष अनिल गडाख आणि कार्याध्यक्षा सौ फरीदा मामी सलीम शेख यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
ज्ञानगंगा क्लासेस हे सर म्हस्के सर यांनी मला तसेच आजी माजी अध्यक्षांना बोलवलं. खरंच सर तुमचं फार आभार व्यक्त करतो. नवीन अध्यक्षाचा तो कोणी पण सत्कार करत असतं, पण खरं जुन्यांनी पेरलं असतं. त्यांच्याच त्यांचंच काम बघून आम्हाला पण स्फूर्ती वाढते. खरं जुन्या लोकांचा सत्कार सर तुम्ही इथे केला ना, फार आनंद वाटला मला. अंगाला खरंच काटा उठले. आणि मुलांनो, हा भव्य दिव्य कार्यक्रम जो होणार आहे, आपल्या आई वडिलांसह, भावा बहिणींसह सर्वांसह या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. सगळे प्रकारचे कला, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी या भव्य दिव्य सोहळ्याचा आनंद घ्याय घ्यावा ही मी सगळ्यांना विनंती करतो.
दोन हजार चोवीस मध्ये अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष आम्हाला सातपूरकर आणि सगळे आमची टीम यांनी आम्हाला साथ दिली, त्यांनी आमची अशीच राहायला पाहिजे. आज आम्हाला म्हस्के सरांनी आम्हाला इथपर्यंत बोलवलं आणि त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार आणि आमचं आमचा सत्कार केला याच्यामुळे धन्यवाद. जय जिजाऊ.
ठिकाणी दोन हजार चोवीस चे आपले अध्यक्ष सन्माननीय अनिलजी गडाख आणि कार्याध्यक्ष फरीदा मामी सलीम मामा शेख यांची सर्वानुमते निवड झाल्याबद्दल पुन्हा एकदा सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या वतीने सहर्ष स्वागत आणि अभिनंदन. आहे. ज्यावेळेस सन दोन हजार अठरा साली सातपूर शहरामध्ये मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवली गेली, त्यावेळेस आपले शिवजन्मोत्सव सोहळ्याचे पहिले अध्यक्ष सन्माननीय बालाजी निगळ यांचे आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. त्यानंतर सन दोन हजार एकोणावीस साली निवृत्ती अण्णाजी इंगोले यांची दोन हजार एकोणावीस साली अध्यक्ष म्हणून नियुक्ती सर्वानुमते झाली. त्यांचंही पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
त्यानंतर दोन हजार वीस साली किशोरजी निकम यांची दोन हजार वीस साली किशोरजी निकम यांची अध्यक्षपदी निवड झाली. टाळ्याच्या गजरात स्वागत करायचे. टाळ्या कमी पडताय.
ज्ञानगंगा क्लासेसच्या वतीने सर्व शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष या सर्वांना आपण ज्या प्रेमाने आदराने बोलवलं, सर्वप्रथम मी सर्वांच्या वतीने आपल्या मनापासून आभार मानतो की आपण एवढं प्रेमाने या ठिकाणी बोलवलं. आणि आज जर सर आपण सांगितलं की सात वर्षापासून हा दोन हजार अठरा पासून आपण सोहळा सुरू केला, सर्व खूप लकी की आपल्या माध्यमातून आम्ही सर्वप्रथम एकत्र बसलेलो आहे. आणि हा कार्यक्रम होत असताना तुम्ही बोलले मीटिंग मध्ये की अध्यक्ष हा नावाला असतो, पण आम्ही खरंच शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून आपण पहिल्या वर्षापासून आहात का सर्वजण प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करतो आणि आपण जेव्हा ज्ञानदानाचं काम करतो आणि आपण सांगत असतो काही काम प्रामाणिक भावनेने केलं तर त्याला यश येतं आणि सातत्य जर ठेवलं तर ते शेवटपर्यंत टिकतं. आणि ज्या महापुरुषांनी आपल्याला एक चांगले विचार दिले त्यांचा उत्सव आपण डीजेवरती गाणे लावून धिंगाणा न करता त्या विचाराने आपण जोपासावा असा समितीच्या वतीने आपल्याला विनंती करतो. व सर आपण एवढं प्रेमाने बोलवलं, आपले पुनश्च एकदा सर्वांच्या वतीने आभार मानतो.
गंगा क्लासेसचे संचालक म्हस्के सर, त्यांचे बंधू व सर्व ज्ञानगंगा क्लासेसचा सर्व स्टाफ व सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी, आपण सातपूरमध्ये जे शिवजन्मोत्सवचं जे कार्य सर्वांच्या सहकार्याने सर्वांनी जे सुरू केलेलं आहे, या कार्यात आपल्या भावी पिढीसाठी महाराजांचा इतिहास काय होता, महाराजांचे एक प्रजेसाठी जे सर्व कार्य काय होतं, हे आपण विविध नाटकांच्या रूपाने आपल्यासाठी प्रत्येक वर्षी सादर करत असतो, जेणेकरून अठरा पगड बारा बल बलुतेदार यांना सोबत घेऊन महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केले, या मुहूर्तमेढ आपल्यासाठी रोवली. महाराजांनी आपल्या आपल्यासाठी जे कष्ट घेतलं त्या कष्टाचं कुठंतरी आपल्याला स्मरण राहावं याच्यासाठी जे शिवजन्मोत्सव समिती बारा बाराही महिने आपण कार्य करत असतो, विविध माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हे माध्यम म्हणून करत असतो. आपण सर्वांनी या सर्व कार्यक्रमांचा मला वाटतं सतरा, अठरा, एकोणावीस या तिन्ही दिवशी सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, आपल्या घरच्यांना सांगावं का सर्वांनी सहकुटुंब उपस्थित राहून जे शिव शिवजन्मोत्सव समिती कार्य करतं सरांच्या माध्यमातून आम्हाला आपल्याशी संवाद साधण्याचा जोडी मिळाली. मी ज्ञानगंगा क्लासेसचे आभार मानतो व थांबतो. धन्यवाद.
शिवजन्मोत्सव समितीचे सर्व सभासद, हे विद्यार्थी पण सभासदच आहे, कारण की हे सगळे कार्यक्रमाला उपस्थित असतात. तर प्र-, प्रथमतः सर्वांचं या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. तसेच सर्व शिवजन्मोत्सव समितीचे आजी माजी पदाधिकारी, सगळे अध्यक्ष दोन हजार अठरा पासून आतापर्यंत या सर्वांचं म्हस्के सरांनी आणि या सर्व ज्ञानगंगा क्लासच्या टीमने सत्कार या ठिकाणी केला, त्याबद्दल सरांचे व सर्व टीमचे खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो की आपल्या या, अ, याच्या सत्काराच्या याच्याने प्रत्येकाला एक काम करण्याची प्रेरणा मिळते, उत्स्फूर्त असं काम करण्याची या ठिकाणी एक सामाजिक काम आहे, कोणाचं वैयक्तिक काम नाही. तर सर्व मिळून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या नवीन पिढीसमोर आले पाहिजे, त्या हिशोबाने प्रत्येक आपली समितीचा एक एक कार्यकर्ता काम करतो, एक मावळा म्हणून छत्रपतींचं काम करतो आणि शिवाजी महाराजांचे विचार आपल्या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. या सर्व मंडळींचा या ठिकाणी बोलवून सत्कार केला, त्याबद्दल सर्व ज्ञानगंगा क्लासच्या टीमचे व म्हस्के सरांचे खूप खूप आभार व धन्यवाद. जय.
आमच्या विनंतीला मान देऊन सातपूरचे शिवजन्मोत्सवचे माजी पदाधिकारी, माजी अध्यक्ष आणि तसेच दोन हजार चोवीसचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष या ठिकाणी येऊन आम्ही त्यांचा सत्कार केला. त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला. मला एकच म्हणायचं आहे, आज आपण जे जीवन जगतोय, हे जीवन जगत असताना राजांनी आपल्याला जे नियम अटी जे घालून दिलेले आहे त्याप्रमाणे आपण काम करतो. परंतु हे करत असताना आज आपल्या परिसरामध्ये दोन हजार अठरा पासून तर चोवीस पर्यंत एवढा मोठा शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित केला जातो. प्रथम या सर्वांचं मी आभार मानेल की एवढा मोठा कार्यक्रम आज तुमच्यामुळे सातपूर शहरामध्ये होतो. तसेच या ठिकाणी जमलेले सर्व विद्यार्थी, मित्र आणि आमच्या ज्ञानगंगा क्लासेसची टीम आणि सर्व माझे मित्र कंपनी खाली बसलेले आणि वरती बसलेले सर्व अध्यक्ष यांचाही मी पुन्हा आभार मानतो.
या प्रसंगी श्री देवा जाधव, मुन्ना तुपे, गौरव जाधव, दीपक वाकचौरे, रवींद्र एरंडे, बाबाजी जाधव आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.